हॅलो मित्रांनो, welcome to RLC Academy Nagpur. मित्रांनो, फायनल REVISION days सुरू आहेत आपले vidyutsahayak या पदाकरिता जो पेपर आपला येणाऱ्या 3 तारखेला आहे, तो त्यामधील रिव्हिजनचा हा असेल डे 25 आणि आज आपण Transmission टॉपिकबद्दल प्रश्न पाहत आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे की टेक्निशियन 2चा जो पेपर पार पडला, त्या पेपरमध्ये आपण पाहिला आहे की mostly paper power system, machine आणि बेसिककडे शिफ्ट होत आहे. त्यामधलाच हा पॉवर सिस्टम असेल. याच्या आधी आपण याच पॉवर सिस्टमवरती डे 7, डे 8 आपण घेतलेला आहे, ज्यामध्ये डिटेलमध्ये पॉवर सिस्टम काय आहे, Transmission कशाला म्हणतो, इफेक्ट कशाला म्हणतात, ते सर्व आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. तरीही आजच्या व्हिडिओमध्ये अति महत्त्वाचे काही पॉईंट्स जे पेपरमध्ये येऊ शकतात त्याबद्दलचे प्रश्न दिलेले आहेत. तो सुरू करूया आपण. अगेन REVISION day 25 आणि REVISION day 25 मध्ये आज आपण टॉपिक पाहणार आहोत Transmission. Transmission या टॉपिकवरती आपण प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, the maximum permissible operating temperature of class E insulating material. Class E insulating मटेरियलचं maximum operating temperature किती आहे? 130 डिग्री, 180 डिग्री, 120 डिग्री, 105 डिग्री. त्याचा आन्सर होऊन जाईल 120 डिग्री सेल्सिअस. क्लास ई टाईपमध्ये हमेशा लक्षात असू द्या किती डिग्री टेम्परेचर राहतं, 120 डिग्री सेल्सिअस. परंतु त्यासोबतच त्या बाकी टाईप्स ऑफ डिग्रीचे सुद्धा माहीत असायला हवे. तर इन्सुलेशन जर वाय क्लासचं असेल तर 90 डिग्री सेल्सिअस, ए क्लासचं असेल तर 105 डिग्री सेल्सिअस, ई क्लासचं असेल तर 120 सेल्सिअस, बी क्लासचं असेल तर 130 डिग्री सेल्सिअस, एफचं असेल तर 155, एचचं असेल तर 180 डिग्री आणि सी क्लास इन्सुलेशन असेल तर ग्रेटर दॅन 180 डिग्री सेल्सिअस. मला हा ई, ए, ई आणि वाय लक्षात असायला हवेत आणि पेपरमध्ये ए क्लास इन्सुलेशन सुद्धा विचारलं गेलेलं आहे. चला नेक्स्ट प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, the undesirable effect of corona are. कोरोनाचा अनडिझायरेबल, कोरोनाचे आपल्याला ॲडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस आपल्याला 7 ते 8 डेजमध्ये मिळून जातील व्हिडिओजमध्ये. इफेक्ट ऑफ कोरोना काय, कोरोना म्हणजे काय होतं, कशाला आपण कम्प्लीट ब्रेकडाऊन ऑफ एअर म्हणतो, कशाला आपण हिसिंग नॉईज म्हणतो, व्हायलेट ग्लो कलर म्हणतो, हे सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कोरोनाचे ॲडव्हान्टेजेस काय, कोरोनाचे डिसएडव्हान्टेजेस काय पेपरमध्ये येतात. कोरोनाचे मोस्टली डिसएडव्हान्टेजेस आहेत, म्हणजे पॉवर लॉस हा एक डिसएडव्हान्टेज आहेच, हार्मोनिक करंट, रेडिओ इंटरफरन्स हे तीनही त्याचे कारण आहे, ते लॉस म्हणून होऊ शकतात. त्यासोबतच कोरोना लॉसचा एक फॉर्म्युला आहे जो फार इम्पॉर्टंट आहे. Corona loss is directly proportional to frequency plus 25. त्या फॉर्म्युल्याच्या बेसवर न्यूमरिकल सुद्धा विचारला जाऊ शकतो. उदाहरणार्थ म्हणजे जर 50 हर्ट्सवर एवढा लॉस होत असेल तर 60 हर्ट्सवर किती लॉस होईल, अशा प्रकारचा प्रश्न पेपरला येऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, corona loss will increase. Corona loss कधी इन्क्रीज होईल? कंडक्टरची साईज वाढल्यामुळे किंवा फ्रिक्वेन्सी कमी झाल्यामुळे, फ्रिक्वेन्सी आणि कंडक्टर साईज दोन्ही कमी झाल्यामुळे, किंवा कंडक्टर साईज कमी झाली आणि फ्रिक्वेन्सी वाढली, असे काही प्रश्न येतात. तुम्हाला जास्त काही नाही पण एक रिलेशन माहीत असायला हवं की कोरोना लॉसचं एक रिलेशन म्हणतं, corona loss is equal to किंवा डायरेक्टली प्रपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी भागेला कंडक्टरची साईज.
म्हणजे सरळ सरळ corona loss is directly proportional to काय? फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली तर कोरोना लॉस वाढतो आणि कोरोना लॉस हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल काय आहे? Conductor size. याचा अर्थ कंडक्टर साईज कमी झाली तर कोरोना वाढतो, फ्रिक्वेन्सी वाढली तर कोरोना वाढतो. सिम्पल आहे. डायरेक्टली प्रोपोर्शनलमध्ये दोन्ही गोष्टी समान वाढतात, इन्व्हर्सली प्रोपोर्शनलमध्ये एक म्हणजे कमी होईल तर दुसरा वाढतो. तर काय होईल? फ्रिक्वेन्सी वाढल्यामुळे, फ्रिक्वेन्सी कुठे दिसते वाढली, इन्क्रीज फ्रिक्वेन्सी आहे पण इन्क्रीज कंडक्टर गलत होऊन जाईल. इकडे बघा, डिक्रीज इन कंडक्टर साईज आहे, इथं काय होत आहे? कंडक्टर साईज कमी झाल्यामुळे आणि फ्रिक्वेन्सी वाढल्यामुळे. आन्सर काय होऊन जाईल? सी. फार महत्वाचे प्रश्न आहे जे पेपरमध्ये येऊ शकतात. रिपीट खूप जास्त याची व्हॅल्यू आहे, रिपीट प्रश्न येतात हे, त्यामुळे थोडंसं लक्ष असू द्या. नेक्स्ट प्रश्न, Guard ring is use for, गार्डरिंगचा काय उपयोग केला जातो? Increase the potential across each unit, equalizing the potential, decreasing the potential, A and C. Question फार चांगला आहे, परंतु तुम्हाला याचा आन्सर सिम्पल माहीत असायला हवं. गार्ड रिंगचं काम काय आहे की जे व्होल्टेज आहे, क्षमता आहे, हर डिस्कच्या भोवती समान यायला हवी. Equalizing the potential across each unit. प्रत्येक युनिटच्या पाशी व्होल्टेज सेम असायला हवं. याच्यासाठी आपण काय अप्लाय करतो? Guard ring. Next प्रश्न आहे, Ferranti effect on long overhead line experience when it is. लांब ओव्हरहेड लाईनवर आपल्याला माहित आहे फॅरंटी इफेक्ट येतो. फॅरंटी इफेक्ट नॉर्मली काय असतो, आपण वाचून चुकलो आहे की सेंडिंग एंड व्होल्टेजपेक्षा जर रिसिव्हिंग एंड व्होल्टेज जास्त असेल त्याला आपण फॅरंटी इफेक्ट म्हणतो. म्हणजे 100 पाठवत आहोत, 100 व्होल्ट आणि 120 व्होल्ट भेटत आहे, त्याला आपण कुठला इफेक्ट म्हणतो? फॅरंटी इफेक्ट. आणि फॅरंटी इफेक्टमध्ये जर पाहतो म्हटलं तर दोन मुद्दे लक्षात असायला हवे की हे फक्त लाईनवर कुठला येतं, एक तर लाईटली लोडेड लाईन. लाईटली लोडेडचा अर्थ काय होतो की ज्यावरती फार कमी लोड असेल, किंवा सिम्पलची प्रश्न आहे no load line. Okay, no load line असेल किंवा फार कमी लोड असलेली लाईन असेल <clears throat> त्या लाईनवरतीच कोणता फॅरंटी इफेक्ट येतो. तो याच्यातला आन्सर काय करेक्ट होऊन जाईल? ए, लाईटली लोडेड कंडिशनमध्ये जी लाईन आहे त्यावरती फॅरंटी इफेक्ट येतो. नेक्स्ट प्रश्न, Question number 6, power transmission line are transpose to reduce. Power transpose हा दोन शब्द आहे. ट्रान्सपोजला म्हणतो आपण ट्रान्सपोजिशन, म्हणजे जागा बदल करणे. म्हणजे बघा, हा जर का फेज सिक्वेन्स आहे आर नावाचा, वाय नावाचा, बी नावाचा, तर काय करतो, आर इथे आहे की नाही, याची जागा चेंज करून इथे चेंज करून टाकतो. तर आर इथे झाला, वाय इथे आला किंवा बी इथे आला, वायला मी इकडे टाकून देतो. म्हणजे मी काय करतोय, पर्टिक्युलर कालावधीनंतर याची पोझिशन चेंज करतो. हे आपल्याला का करावं लागतं, का आपण हमेशा पोझिशन चेंज करतो, याचं कारण आहे कारण की आपल्या आजूबाजूला फक्त MSCB ची पॉवर लाईनच नाही जात आहे, तर टेलिकम्युनिकेशन लाईन सुद्धा जात आहे. <clears throat> तर टेलिकम्युनिकेशन लाईनमध्ये जो इंटरफरन्स तयार होतो तो होऊ नये, त्या कारणासाठी आपण काय करतो, हमेशा ट्रान्समिशन लाईनला ट्रान्सपोज करतो.
Interference with communication line हे त्याचं करेक्ट आन्सर. नेक्स्ट प्रश्न आहे, the fact that conductor carries more current on the surface as compare to core is known as. याचं म्हणणं आहे की कंडक्टरच्या सरफेसवरून जास्त करंट जातो, त्याच्या कोअरमधून जाणार. सपोज तुम्ही हा जर कंडक्टर आहे तर करंट याच्या वरून वरूनच जातो, त्याच्या सेंटरमधून किंवा कोअरमधून जात नाही. हा कुठल्या प्रकारचा इफेक्ट आहे? हा आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की या इफेक्टचं नाव काय? Skin effect. त्याला काय म्हणतो आपण? Skin effect. Skin effect बद्दल काय लक्षात असायला हवं? स्किन इफेक्ट हा तीन गोष्टीच्या डायरेक्टली संबंध आहे, म्यू आर, ए आणि एफ. म्हणजे परमॅबिलिटी वाढली तर स्किन इफेक्ट वाढतो, एरिया ऑफ कंडक्टर वाढला तरी स्किन इफेक्ट वाढतो आणि फ्रिक्वेन्सी वाढली तरी स्किन इफेक्ट वाढतो. इतकं सिंपल आहे, परंतु हे तिन्ही पॉईंट आपल्या लक्षात असायला हवे. Question number 8, the main criteria for selection of size of main radial distributor. प्रश्न रॅडियलचा नाही, प्रश्न डिस्ट्रीब्युटरचा आहे. डिस्ट्रीब्युटर सिलेक्ट करत असताना हमेशा कुठली गोष्ट पाहिली जाते? व्होल्टेज ड्रॉप. लक्षात असू द्या, डिस्ट्रीब्युटर वेळेस मग ते रॅडियल पाहत आहे आपण, ठीक आहे. रॅडियल सिस्टम जरी असेल तरी डिस्ट्रीब्युटर डिझाईन करत आहोत आपण, तर व्होल्टेज ड्रॉप कन्सिडर करूनच ते डिझाईन केल्या जाईल. नेक्स्ट प्रश्न, ॲडव्हान्टेजेस ऑफ कोरोना. जसं की मी तुम्हाला म्हटलं कोरोनाचे मोस्टली डिसएडव्हान्टेजेस आहे, पण काहीतरी त्याचे ॲडव्हान्टेजेस सुद्धा आहे. मग कोरोनाचा ॲडव्हान्टेजेस काय आहे? Power loss is more. Power loss तो होते, मग हा ॲडव्हान्टेज आहे का? हा डिसएडव्हान्टेजेस आहे, है ना. Power loss is less, less power loss कशाला होते? जास्त होते. Increase the flow of charging current, charging current जर जास्त होत असेल हा तर एक प्रकारचा लॉसच झाला. मग काय दिसतं? Reduce the magnitude of high voltage wave due to lightning. हे लाइटनिंग सर्जमुळे किंवा लाइटनिंगमुळे हाय व्होल्टेजचे स्पाईक येतात, त्याला हा कोरोना कमी करतो. एवढा त्याचा ॲडव्हान्टेज आहे. पण या फायद्यासाठी आपण कोरोना लॉस आला पाहिजे असं म्हणत नाही, कारण की कोरोना लॉसचे बरेच डिसएडव्हान्टेजेस होतात. नेक्स्ट प्रश्न, the minimum dielectric stress in a cable at. Minimum dielectric stress हा कुठे येतो? प्रत्येकाला याचा आन्सर माहिती आहे. कंडक्टरच्या कुठे येतो? सरफेसवर येईल का, लीड शीटवर येईल का, आर्मोरिंगवर येईल का, बेडिंगवर येईल का? मिनिमम डायइलेक्ट्रिक स्ट्रेस हा केबलच्या लीड शीटवर येतो. कुठे येतो? लीड शीटवर. तुम्हाला ते माहीत असायला हवं, लीड शीट काय आहे, सर्व्हिस कशाला म्हणतो, आर्मोरिंग कशाला म्हणतो, ते केबलबद्दल तुम्हाला त्याची आयडिया असायला हवी. लीड शीटबद्दल अजून प्रश्न येतो की हे कशी असते, मेकॅनिकल असते, मेकॅनिकल शीट कशाची बनते, लीडची बनते, हा सुद्धा पेपरला आलेला प्रश्न आहे. तुम्हाला तो अंडरग्राऊंड केबलवरती तुम्हाला एक प्रश्न अंडरग्राऊंड केबलवर येणारच आहे. त्यामुळे तुम्हाला bedding, armouring, conductor surface, serving हे सर्व पाठ करणे, त्याचा सिक्वेन्स पाठ करणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओजमध्ये आधी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा ते रिपीट करत नाही. नेक्स्ट प्रश्न, हे तसं आहेच, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही बघू शकता. कंडक्टर कसं काय असतो, इन्सुलेशन कशाला, मेटॅलिक शीट कशाला म्हणतो आपण, बेडिंग काय आहे, आर्मोरिंग काय असते, सर्विंग काय.
The most suitable type underground cable for high voltage application. High voltage अप्लिकेशनसाठी कुठला केबल आपण यूज करतो? बिलकुल नावातच लक्षात ठेवा, हाय व्होल्टेजची गोष्ट चालू आहे, अंडरग्राऊंडची गोष्ट चालू आहे, तर कुठला केबल यूज करतो आपण? Pressure cable. कुठला केबल? Pressure cable. Pressure केबलच्या सहाय्याने आपण अंडरग्राऊंड केबल सक्सेसफुली लेआउट करू शकतो. In underground cable, question number 12, in underground cable the loss due to skin effect. Underground केबलमध्ये सांगा बरं काय होईल बा? तर आपल्याला माहिती आहे अंडरग्राऊंड केबलमध्ये कसा लॉस होईल, निग्लिजिबल लॉस होईल, फार कमी, झिरो पण नाही होणार, हाय पण नाही होणार, लो पण, निग्लिजिबल, फारच कमीत कमी. त्याचा आन्सर बनू शकतो अंडरग्राऊंड केबल. नेक्स्ट प्रश्न, which types of insulation is commonly use in modern underground cable? आताचे जे नवीन अंडरग्राऊंड केबल आहे इथे आपण कुठलं इन्सुलेशन वापरतो? त्याचं नाव आहे XLP. त्याला वाचतात cross link polyethylene, polyethylene, cross link polyethylene. तर शॉर्टकटमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता XLP. Clear राहील. तो हा असेल question number 13. Next question number 14, the purpose of insulation in an underground cable is. इन्सुलेशनचं काम काय आहे? Protect the conductor from moisture. मॉइश्चरसाठी आपण याला यूज करू का? मॉइश्चरसाठी जरी काय यूज करू नये, कारण की जर आपल्याला प्रश्न माहीत असले की लिकेज काय आहे, लीड शीथ काय आहे, आर्मोरिंग काय आहे, तर आपण तिकडे जाणार नाही. पर्पज ऑफ इन्सुलेशन प्रत्येक वेळेस काय असायला हवं? प्रिव्हेंट करायचं आहे कशापासून बाबा? करंट लिकेजपासून. करंट लिकेज व्हायला नको. हे थोडे IMP प्रश्न जे तुम्हाला मी देतोय ते आहेत ते. तो B14 question दिला आहे याबद्दल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर एक्स्ट्रा रिवाईज करायचा आहे तर डे नंबर 7, डे नंबर 8 पहा. त्यामध्ये तुम्हाला कंप्लीट पॉवर सिस्टमचा एक 20-25 मिनिटाचा व्हिडिओ मिळेल, त्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टी डिटेलमध्ये समजण्यात येईल. एनिवे, हा आजचा टॉपिक होता Transmission. पुन्हा भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये. रिव्हिजन करत राहा तुमच्या मदतीसाठी. आणि त्यासोबतच प्रत्येकाने लक्षात घ्या, 31 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आपण लॉंग सेशन घेत आहे लाईव्ह. त्यामध्ये सर्व टॉपिक डिस्कस केल्या जातील. एक्झॅक्ट तुम्ही काय वाचून जायला हवं, काय नको, काय कशावरती प्रश्न जास्त येऊ शकतात, या सर्व गोष्टीबद्दल तुम्हाला माहिती दिली जाईल. तो तुम्हाला ते दिसत असेलच, आपल्या याच्यावरती एक ब्लिंक करत असेल, तो टाइमर सेट केलेला आहे आपण 31 तारखेला संध्याकाळी 7 वाजता करिता परवाला. एनिवे, thank you, भेटूया पुढच्या व्हिडिओ.